आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी एम जे न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ NEWS.
नमस्कार, मी dadarao wagh, M J न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आम्ही घेऊन आलो आहोत एक धक्कादायक फसवणुकीचा प्रकार. एका युवकाने स्वतःला मंत्री महाजन यांचा पुतण्या असल्याचा खोटा दावा करून एका तरुणीची लाखोची फसवणूक केली आहे. या प्रकरणाचा गुन्हा दाखल झाला आहे नाशिक जिल्ह्यातील सायखेडा पोलीस ठाण्यात. हा आहे अभिषेक पाटील, जामनेर तालुक्यातील रहिवासी, जो स्वतःला राज्याचे कॅबिनेट मंत्री गिरीश महाजन यांचा पुतण्या असल्याचे सांगतो. सरकारी नोकरी लावून देण्याचे आमिष दाखवून एका मुलीची आणि तिच्या कुटुंबाची दिशाभूल करतो. पोलिसांच्या माहितीनुसार अभिषेक पाटीलने फक्त गिरीश महाजन नव्हे तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, श्रीकांत शिंदे, आमदार दिलीप बनकर यांच्याशी आपला परिचय असल्याचे देखील खोटे सांगितले आहे. त्याने नोकरी लावून देण्याच्या नावाखाली तब्बल आठ लाख रुपये घेतले आणि बनावट नियुक्तीपत्र दाखवून पीडितांचा विश्वास संपादन केला असल्याचा असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणाचा गुन्हा नाशिक जिल्ह्यातील सायखेडा पोलीस ठाण्यात दाखल झाला असून आरोपी विरोधात फसवणूक आणि बनावट दस्ताऐवज तयार करण्याचे गंभीर गुन्हे दाखल झाले आहेत. स्थानिक नागरिकांनी अशा बनावट दाव्याविरुद्ध कठोर कारवाईची मागणी केली आहे. या प्रकाराने स्पष्ट होते की प्रसिद्ध राजकीय व्यक्तींचे नाव वापरून काही जण फसवणुकीचे जाळे विणत आहेत. म्हणूनच एम जे न्यूजचा सल्ला आहे, कोणत्याही नोकरीच्या आमिषाला बळी पडू नका. प्रत्येक गोष्ट अधिकृत मार्गानेच तपासून पहा. अधिक घडामोडीसाठी पाहत राहा MJ NEWS. सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या प्रतिक्रिया नोंदवा. आमच्याशी बातमी देण्यासाठी संपर्क आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहा दोन सहा झिरो दोन नऊ आठ. सत्य, ठाम, निर्भीड, MJ NEWS.
चाबुकवार हिला पोलीस पोलीसमध्ये भरती करून देतो असं असं म्हणून बतावणी करून तिच्या तिच्या आईवडिलांकडून साडेचार लाख रुपये घेऊन मानसी साडेचार लाख रुपये घेऊन इसम नामे कल्पेश उर्फ अभिषेक प्रभाकर पाटील त्याने आपले मंत्री महोदयासोबत तसेच आमदारासोबत ओळख असे भासवून त्यांच्या नावाचा गैरवापर करून त्याने तिला ब बोगस कॉल कॉल लेटर पाठवून त्याची फसवणूक केलेली आहे. नमूद गुन्ह्यामध्ये अटक केलेली आहे व माननीय न्यायालयात त्याला हजर केलेलं आहे.